नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. अपेक्षेप्रमाणे राहुल गांधींनी आठ दिवसाची दिलेली मुदत संपल्याच्या नंतर कुठलंही प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं नाही, देशाची माफी मागितली नाही, काहीच केलं नाही. जणू काही घडलंच नाही अशा थाटामध्ये ते परत पुन्हा त्यांचा नवीन खोटारडेपणा करायला मोकळे. ही त्याची मोडस ऑपरेंडी आहे. सराईत गुन्हेगार जसा असतो, सिरियल किलर ज्याला असं म्हणतात, त्याच पद्धतीनं हा सिरियल लायर आहे किंवा इंडस्ट्रीयल लायर असं काहीतरी म्हणतात त्याला, शब्द येतो. खोटारडेपणा करायचा, आरडाओरडा करायचा, जाहीररित्या धिंगाणा घालायचा आणि काहीच नाही. ते त्यांचे पंटर असतात, त्यांच्या मागं त्यांची री ओढणारे झिलकरी त्यांचे त्यांचे सगळे त्यांच्या बाजूनं लिहिणारे पत्रकार आहेत, त्यांचे पंटर आहेत. या सगळ्यातून मूळ मुद्दा ते सोडून देतात, परत दुसऱ्या मुद्द्यावर जातात. ते मुल्ला नसरुद्दीनची गोष्ट आहे ना, मी यापूर्वी पण सांगितलेली काही वेळा, परत सांगतो. इथं आपल्या अंगणामध्ये काहीतरी शोधत होता, एकाने विचारलं काय शोधतो, ते म्हणे अंगठी, सोन्याची अंगठी हरवली शोधते. बरं, तो शोधायला लागला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. नंतर आलेला एक जरा शहाणा होता, त्यानं म्हणे काय शोधायला अंगठी. मग त्यानं पहिल्यांदा असा प्रश्न विचारला की जो आधीच्या नालायकांनी कोणी कधी विचारला नव्हता. की बाकीचे सगळे जे पंटरे आहेत ना, राहुल गांधी शोधतोय त्याच्या मागं तसं आहे ते. ते म्हणे हो पण हरवली कुठं? हां, ती तर जंगलात हरवली. ते म्हणे मग इथं का शोधायला, हे सोपं आहे म्हणे, माझ्या घराजवळचं आहे, अंगण आहे, चांगली जमीन आहे, प्रकाश आहे इथं व्यवस्थित, मला सोयीनं शोधता येतं म्हणून म्हणून मी अंगठी इथं हरवलं. असे राहुल गांधींचं. आणि त्याला पाठिंबा देणारे त्याला प्रश्न न विचारता त्याच्याबरोबर शोधू लागणार आहेत. वोट चोरी, ती अंगठी हरवली कुठं? जनसामान्यांचा तुम्हाला पाठिंबा संपून गेला. का संपून गेला? ज्या पद्धतीची राजवट, ज्या पद्धतीचं पक्ष संघटना तुम्ही बांधत होता त्याचे परिणाम आहेत, तुमच्या नेतृत्वाचा नालायकपणा आहे तो. आणि तुम्ही ही वोट चोरीची अंगठी शोधायलात मात्र कुठं? निवडणूक आयोग नालायक आहे, ईव्हीएम नालायक आहे, व्हीव्हीपॅट मध्ये प्रॉब्लेम आहे, भाजप तर काय प्रश्नच नाही, ईडी कसा आहे, I T कसा आहे, न्यायालय पण कसे मॅनेज झाले, सगळीकडे दुसरीकडे शोधायची ह्यांना अंगठी. पण प्रत्यक्ष सर्वसामान्य जनतेची तुमच्याबद्दलची असलेली जी आस्था आहे ती संपून गेलेली आहे. तुमचे कार्यकर्ते निघून चाललेले आहेत आणि तुम्ही संघटनात्मक पातळीवरती काही काम करायला तयार नाहीत. या जंगलामध्ये प्रत्यक्ष तुमची ती मताची अंगठी हरवलेली आहे, तुम्हाला बोंबा मारायच्यात मात्र इलेक्शन कमिशनच्या नावानं, इलेक्शन कमिशनरच्या नावानं वैयक्तिक पातळीवरती मतदार याद्याचे घोळ, ईव्हीएमचे घोळ, व्हीव्हीपॅटचे घोळ, पाच नंतरच कसं मतदान झालं, सगळे तुम्ही मुद्दे बघा. प्रत्येक वेळी गैरलागू मुद्दे उपस्थित करायचे. केवळ इथेच नाही, हिंडेनबर्ग, पेगॅसिस, त्यानंतर ती सेंट्रल विस्टा बिल्डिंग संसदेची, तुम्हाला मी कितीतरी विषय असे सांगतो. विकिलिक्स, प्रत्येक वेळी ह्यांनी गोंधळ घालायचा, संसदेच्या अधिवेशनाच्या तोंडावरती संसदेचा वेळ वाया घालवायचा, आरडाओरडा करायचा, चौकीदार चोर, आता वोट चोर, सगळं करायचं, निष्पन्न कशातून काहीच निघत नाही. Rafale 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 Rafale, Adani Ambani Adani Ambani, निवडणूक आयोग निवडणूक आयोग निवडणूक आयोग, वोट चोरी कशी आहे, सगळा भंपकपणा करायचा. पण प्रत्यक्ष प्रक्रिया म्हणून शांतपणे बसून किंवा ते इलेक्टोरल बॉन्ड त्याच्या नावानं बॉम्ब केली होती, जे स्वतः यांनी पैसे घेतले त्याच्यामध्ये, ठीक आहे कमी जास्त मिळाले असते, त्यांना जास्त वाटा मिळाला कारण की त्यांची सत्ता आहे, त्यांचं मतांची टक्केवारी जास्त होती, यांना कमी मिळाला, पण मिळाला ना, ह्यांनी नाकारला का तो? अगदी आताची ही गोष्ट आहे की ह्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेवर तुम्हाला शंका होती तर तुमच्या लोकप्रतिनिधींनी राजीनामे का नाही दिले? प्रतीक म्हणून एका राज्यातलं तुमचं सरकार त्यांनी राजीनामे दिले, जाऊन राष्ट्रपतीकडं राज्यपालांकडे सांगितलं की आम्हाला हे मंजूर नाही म्हणून, कधी घडले नाही. ते बेनिफिट सगळे पाहिजेत. अदानीच्या नावानं बोंबा मारत असताना सगळ्या काँग्रेसी आणि विरोधी पक्षांच्या राज्यातले मुख्यमंत्री जाऊन अदानीशी करार कस काय करतात हो? कोणी नाही त्यांना प्रश्न विचारत. ते तर डाव्या पक्षांचे प्रवक्ते इतके त्यांचे डोके फिरलेले आहेत, नाही नाही म्हणजे आम्ही बाय प्रोसिजर करतो, ते मात्र बाय प्रोसिजर करत नाही. तुम्हाला कसं कळलं? काँग्रेसच्या राज्यामध्ये अदानी अंबानीला कॉन्ट्रॅक्ट मिळालं तर ते मात्र बाय प्रोसिजर असतं, व्यवस्थित नियमाप्रमाणे असतं, आणि भाजपच्या राज्यामध्ये मात्र अंधाधुंद कारभार असतो. अपने दो दोस्तों की जेब भरते है पंतप्रधान मोदी, राहुल गांधीचा आरोप. काय सिद्ध करायचं, कशाची काही जबाबदारी नाही. मी स्वतःच वाक्य, काही बोलायची गरजच नाही. म्हणून मी मागं उदाहरण सांगितलं तसं, चोरी झाली आणि आम्ही इथं आरडत ओरडत करत बसायचं. मग कोणीतरी विचारलं की चोरी कुठं झाली? अमुक तमुक घरी. बरं, मग तुम्ही गेले होते का पोलीसमध्ये? पोलीसमध्ये काय जायचं, पोलीसला अक्कल नाही का? पोलीसने येऊन पाहावं माझ्या घरी, मी घाल जाऊ पोलिसाकडे. असा प्रकार राहुल गांधीचा. मी सांगतोय, हाच माझा शब्द आहे, मला काही इलेक्शन कमिशनकडे जायची गरज नाही. आणि त्यांचं समर्थन करणारे पण सांगायलेत, मग इलेक्शन कमिशनची जबाबदारी नाही का, त्यांनी शोध घ्यावा. अरे त्यांनी कशा कशाचा शोध घ्यायचा आणि कोणी सांगितलं म्हणून शोध घ्यायचा. आत्ताही आज सत्तावीस तारीख, गणपती बसलेले आहेत, चारच दिवसाची मुदत उरलेली. एकतीस तारखेला या म्हणजे ती जी सगळी एस I R ती जी याद्या ठेवल्यात त्यांनी मतदार याद्या बिहारमध्ये, त्याची आक्षेप घ्यायची मुदत संपती. एकतीस दिवस संपूर्ण ऑगस्टचा महिना ह्या याद्या उपलब्ध होत्या. आताही आहेत अजून चार दिवस. दोन जणांनी आतापर्यंत फक्त आक्षेप दाखल केले, ज्यांनी केले तेही सी पी I am एलचे होते, काँग्रेसचे नाही, आर जे डीचे नाही, बाकीचे तथाकथित जे काही डावे पुरोगामी पक्ष आहेत, विरोधी पक्ष आहेत त्यांचे नाहीत. पण बोंब मात्र करायची.
बरं, म्हणजे कुठल्याही साधं म्हणजे ज्याला किमान व्यवहार बुद्धी असती, कॉमन सेन्स म्हणतो आपण त्याला, त्या कुणालाही एवढं कळू शकतं की जी प्रोसिजर आहे आत्ता चालू आहे, तुम्ही नावं घ्या, इतके नावं कटलेली आहेत, त्या लोकांना तिथं घेऊन जा आणि आक्षेप नोंदवा. नाही नाही, तसं नाही करायचं. पुन्हा तेच, आम्हाला अंगठी आमच्या अंगणात शोधायची कारण की ती आमची सोय आहे. जंगलात कोणी जा, हरवली जंगलात, पण जंगलात मात्र जाऊन अंगठी शोधायची नाही, कारण की त्रास आहे शोधत बसण्यामध्ये. हे सोपं आहे ना, पत्रकार परिषद घेतली, असं कागदाचं पुडकं दाखवलं ते सगळे, आणि पुन्हा बोंब मारायला मोकळे की तुम्ही ती लिस्ट डिजिटल फॉर्मॅटमध्येच का नाही दिली, सी सी टी व्हीचं फुटेजच का उपलब्ध नाही दिलं. मी म्हणलं ना, हे असं सुद्धा म्हणतील की हे आम्हाला मंजूरच नाही, कारण की ते जे इलेक्शन ऑफिसर होते त्यांनी पांढऱ्या रंगाचे शर्ट घातले होते, निळ्या रंगाचे शर्ट घातले असले तरच आम्हाला मंजूर आहे. हे असंही बोलायला <laughs> कमी करणार नाही. याच्यावरची वसंतवाणी संपूनही गेली दिलेली मुदत, राहुल हालात हालत पहा कैसी. उद्धट हा माफी नाही मागणार, फक्त घालणार धिंगाणाच. संविधान सदा घेऊन या हाती, सदा करी माती नियमाची. आयोग म्हणजे स्वायत्त तो खरा, तयाचा कचरा करू पाहे. कुठलाच नाही जवळ पुरावा, खरा का मानावा आरोप तो. सांगो वांगी सर्व सर्व पोर खेळ, काही ताळमेळ तर्काचा ना. कांत आयोगाने घेऊनी दखल, करावा दाखल खटलाच, करावा दाखल खटलाच. अक्षरशः म्हणजे ही आता मला तर म्हणजे एका अर्थाने बरोबर आहे, ते निवडणूक आयोगाने पुढे त्याच्यात लक्ष घातलं नाही, पण असं खरंच वाटतं की ह्यांच्यावरती खटलाच दाखल झाला पाहिजे. आणि केवळ राहुल गांधीवरती नाही, जसं त्या संजय कुमार यांनी आपले ट्विट तातडीनं डिलीट केले आणि लगेच पवन खेडा वगैरे पंटरांनी पण आपले ट्विट डिलीट केले, तसं राहुल गांधीचं समर्थन करणाऱ्या सगळ्या सगळ्यांवरती खटला दाखल झाला पाहिजे. कारण की हा जो मुद्दा आहे तो एकट्या इलेक्शन कमिशन पुरता नाहीये. तुम्ही ज्या संविधाना हातामध्ये घेऊन नौटंकी करता त्या संविधानावरती तुम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे. एकीकडे म्हणायचं संविधान बचाव आणि दुसरीकडून संविधानाचा कचरा करण्याचा तुमचे उद्योग चालू आहे. प्रत्यक्ष ही जी सगळी व्यवस्था आखलेली आहे की आता आखलेली नाहीये की दोन हजार चौदाला जन्माला नाही आली व्यवस्था ही. तुम्ही वारंवार ज्याचं नाव घेता आणि जपमाळ जपता त्या नेहरूच्या काळापासून चालत आलेली व्यवस्था आहे. त्याच्यामुळे राहुल गांधी त्यांचं समर्थन करणारे सगळे सगळ्यांच्या विरोधामध्ये या या मुद्द्यावरती खटले दाखल झाले पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.